लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्याधी, जर्जरता आणि वृद्धापकाळात जिव्हाळा, प्रेम, सुख देणारी आपुलकीची संस्था म्हणजे पाथर्डी फाटा येथील निसर्ग केअर सेंटर. समाजालाही आपलं काही देणं लागतं या उद्देशानं सविता गायकवाड आणि अमोल गायकवाड यांनी 15 वर्षांपूर्वी वृद्ध लोकांसाठी निसर्ग केअर सेंटरची स्थापना केली, जिथे घरातील वयोवृद्ध आजारी व्यक्ती किंवा अंथरुणाला खेळणाऱ्या व्यक्तींची काळजी घेतली जात नाही, तिथे सविता आणि अमोल गायकवाड यांनी आपल्या सुखाची पर्वा न करता आपले सर्वस्व अर्पण केले आहे. 3 मजली भव्य इमारत, निसर्गरम्य वातावरण, सर्व सोयींनी युक्त राहण्याची व्यवस्था, वयोवृद्धांची काळजी घेण्यासाठी प्रेमळ कर्मचारी, वेळोवेळी चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था, आरोग्याची काळजी घेण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर, इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स, मनोरंजनासाठी वेगवेगळे उपक्रम, सेंटरमध्ये राहणाऱ्यांचे वाढदिवस, सण उत्सव कौटुंबिक वातावरणात मोठ्या उत्साहानं साजरे केले जातात. त्यामुळे अल्पावधीतच पंचक्रोशीत निसर्ग केअर सेंटरची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. इथे राहणाऱ्या वृद्धांनी नाशिक न्यूजशी बोलताना सांगितलंय की निसर्ग केअर सेंटर म्हणजे त्यांचं हक्काचं घर झालंय. सविता आणि अमोल हे सख्या मुलापेक्षाही काळजी घेतात, जीव लावतात. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये निसर्ग केअर सेंटरविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात संचालिका सविता अमोल गायकवाड यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव सौ सविता अमोल गायकवाड. आम्ही दोघं या निसर्ग केअर सेंटरमध्ये गेल्या 14 ते 15 वर्षापासून काम करत आहोत. आमच्याकडे इथे टोटल 18 रूम्स आहेत. या रूम्समध्ये जसं आपल्याकडे सेमी स्पेशल, स्पेशल, जनरल असे तीन प्रकारचे वॉर्ड आहेत. आपली ही तीन मजली इमारत आहे. याच्यामध्ये एका फ्लोअरला जेंट्स, दोन फ्लोअरला लेडीज आहेत. फर्स्ट फ्लोअरला किचन आहे, खाली पार्किंग दिलेली आहे. पार्किंगमध्ये काम जसं बड्डे वगैरे सेलिब्रेशन किंवा सण वगैरे हे साजरे केले जातात. आपल्याकडे त्यांच्यासाठी 24 तास राहण्याची सुविधा आहे, खाण्यापिण्याची सुविधा आहे, नर्सिंग स्टाफ ठेवला आहे त्यांच्यासाठी, डॉक्टर व्हिजिट आहे. त्याच्यामध्ये प्लस मॉलिश, एक्सरसाइज व फिजिओथेरपी आपण देतो. त्यामध्ये त्यांच्याकडनं जसं चालणं फिरणं वगैरे असेल, मॉलिश एक्सरसाइज वगैरे असेल, आपण हे सगळं करून घेत असतो. याच्यामध्ये आपण इमर्जन्सी सुविधा पण ठेवलेली आहे. 24 तासासाठी आपल्याकडे ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे. इथे आपल्या पाथर्डी फाट्याच्या एरियामध्ये जे वक्रतुंड हॉस्पिटल आहे, आपण तिथे इमर्जन्सी सुविधा दिलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे इथल्या ज्या लोकांना जेवण दिलं जातं त्याच्यामध्ये शुद्ध शुद्ध सात्विक जेवण दिलं जातं. जसं सकाळी 8:30ला चहा होतो, 9ला नाश्ता असतं. नाश्त्यामध्ये रेग्युलर आपलं जसं उपमा असेल, पोहे असतील, काहींना लिक्विडमध्ये पेज वगैरे लागत असेल, काहींना सॉफ्टमध्ये जसं इडली वगैरे आपण देतो, ढोकळा देतो, त्याच्यानंतर वडे वगैरे देतो. त्यानंतर मग जसं 9-10 नंतर मग बरेचसे लोक आपल्या आपल्या ॲक्टिव्हिटीज करतात. जसं कोणी पेपर वाचेल, कोणी TV वगैरे बघतं, कोणी त्यांचं काही वर्क जसं वाचणं वगैरे असेल, हे काम करून घेत असतात. त्याच्यानंतर 12:30ला आपल्याकडे जेवण होतं. जेवणामध्ये सुद्धा आधी जे लोक स्वतः जेवत नाही आपण त्यांना जेवण खाऊ घालतो. जसं चुरमा वगैरे असतं, त्यामध्ये 2 भाज्या असतात, चपाती असते, भात असतो. पहिले त्या लोकांना जेवण झाल्यानंतर 4 भांडे घेऊन फिरवले जातात. ते व्यवस्थित पोट भरून खाल्ल्यानंतर मग आपण जे स्वतः हाताने जेवतात त्यांना देतो. त्याच्यानंतर त्यांना मेडिसिन्स वगैरे देऊन त्यांना दुपारी 2 ते 4 मध्ये झोपवलं जातं. आराम झाल्यानंतर 4ला परत आपल्याकडे सगळ्यांचं स्वच्छता वगैरे करून चहा दिला जातो. त्यानंतर 6:30 किंवा 6च्या दरम्यान आपण त्यांना फ्रुट्स वगैरे देतो आणि संध्याकाळी 7ला जेवण देत असतो. यामध्ये सांगण्याचा तात्पर्य असं आहे की आपल्याकडे बरेचसे असे वयोवृद्ध लोक असतात ज्यांच्याकडे आपलं व्यवस्थित लक्ष दिलं जात नाही. जसं की हजबंड वाईफ दोघं जॉबला असतात, त्यामुळे बेड रिटर्न पेशंटकडे आपण लक्ष देऊ शकत नाही किंवा मग आपल्याकडे दुर्लक्ष होतं किंवा घरात एखादा व्यक्ती कामाला ठेवलं तर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं. त्याच्यासाठी आम्ही हे निसर्ग केअर सेंटर उपक्रम राबवत आहोत. यामध्ये तुम्हाला 24 तास राहण्या खाण्याची व्यवस्था आहे. त्यांच्यासाठी आपण 24 तासासाठी नर्सिंग स्टाफ ठेवलेला आहे. त्याच्यासाठी त्यांना आपण इथे फिजिओथेरपी, मॉलिश एक्सरसाइज, डॉक्टर हे सुद्धा त्याच्यामध्ये आपण ठेवलेले आहेत. त्यासाठी मी सगळ्यांनाही सांगू इच्छिते, कोणालाही असं वाटलं की ते आपल्या वयस्कर व्यक्तींची घरात काळजी घेऊ शकत नाही, ते निसर्ग केअर सेंटरला नक्की त्यांनी भेट द्यावी. तरी मी सगळ्यांना सांगू इच्छिते की त्यांनी एकदा निसर्ग केअर सेंटरला येऊन भेट द्यावी. त्याच्यासाठी आपला पत्ता आहे पाथर्डी फाटा एक्सप्रेस इन हॉटेलच्या पाठीमागे, हरिविश्वाच्या जवळ, पांडवलेण्यांच्या इथे, निसर्ग केअर सेंटर, नाशिक.
माझं नाव प्रमिला मोहन शर्मा. आणखीन मी इथे हे निसर्ग केअर सेंटरमध्ये 5-6 वर्ष झाले मी इथे राहते. आणि जे कोणी तुम्ही ऐकता ते करता ते त्यांना सगळ्यांना अगोदर नमस्कार. आणखीन इकडे जे जॉब करणारे आहेत ते पोरं पोरी खूप चांगले आहेत, चांगली मनापासून आमची सेवा चाकरी करतात. आणि मुख्य म्हणजे इकडे ती सौभाग्यवती सविता अमोल गायकवाड आणि अमोल स्वतः गायकवाड हे पण खूप आपल्या स्वतःच्या आईवडिलासारखी आमची काळजी घेतात. मनापासून आमचं सगळं काय करतात. जेवण वगैरे एकदम छान उत्कृष्ट असतं. न्याहारी पण चांगली असते व्यवस्थित. दोन वेळा चहा पाणी वगैरे सगळं छान आणि एकदम घर, आम्हाला असं वाटत नाही आम्ही परक्या ठिकाणी, आमचं घरच आहे हे.
माझं नाव आशा शिंदे आहे. इथे 1.5 वर्षापासून मी इथे आहे. इथे चांगली सुविधा आहे. जेवणाची वगैरे व्यवस्थित सोय आहे.
कामगार वगैरे व्यवस्थित काळजी घेतात. इथे खूप छानपैकी राहायला मिळतं.
मी doctor Parag Desale, Nisarga care centre येथे गेल्या 10 ते 12 वर्षापासून मी सेवा देत आहे. गेल्या 10-12 वर्षात मला जो आलेला अनुभव आहे तो म्हणजे इथे नेहमी पेशंटची काळजी घेतली जाते. तसंच वृद्धांना डायबिटीज, BP याच्यानुसार जसा डाएट सांगितला जातो तसा दिला जातो आणि त्यामुळे मलाही त्यांचं कार्य आवडतं, म्हणून मी एवढ्या वर्षापासून इथं सेवा देत आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.